कोरोनाने अनेक संसार उद्ध्वस्त केले. कुठे नोकऱ्या गेल्या, कुठे घरातला कर्ता पुरुषच गेला आणि कित्येक संसार अक्षरशः उघड्यावर पडले. अशाच काही संसारांना dapoli इथल्या कोकण कृषी विद्यापीठाच्या nurseryच्या कामातून नवसंजीवनी मिळाली आहे. मालतीताईंच्या पतीचं निधन झालं आणि कोरोनात जणू आभाळच कोसळलं. तर दुसरीकडे नोकरी गेली आणि एका कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. मात्र या nurseryच्या कामाने त्यांच्या दोन वेळच्या घासाची सोय झाली आहे.
माझं नाव आरती कमलाकर झगडे. माझे मिस्टर रिक्षावाले होते, ते ऑफ झाले. आत्ताच वर्ष झालं. आम्हाला काहीच कुठे म्हणजे कसलंच आम्हाला नोकरी नाही, माझ्या मुलांना शिक्षण नाही, काय धड काहीच नाही. आणि आम्ही असं घरीच असं होतो वर्षभर, कुठे काय आम्हाला मार्ग नाही. पण आज चोगले सरांनी आम्हाला कुठेतरी काहीतरी दोन पैसे मिळावे, पोट काहीतरी आमचं त्याच्यावरती व्हावं म्हणून आम्हाला त्यांनी आज नोकरी दिली. ते आम्ही बाटे लावतो, कलमं बांधतो, सगळं काय आम्हाला असं त्यांनी सांगितलं, या आमच्यासाठी तुम्ही काम करून तुमचं काय ते असेल ते तुम्ही मजुरी मोली करून पोट भरा. आज माझी मुलं घरी आहेत सगळी. आज मी अशी अवस्थेत बाई असून कुठे कामाला नाही, काय नाही. माझे मिस्टर सगळ्या गोष्टीला होते तेव्हा आम्हाला काय वाटत नव्हतं, पण आता आम्ही त्यासाठी आज घरातून बाहेर पडलो आहे आणि आज आम्हाला इथं रोजगार भेटतो म्हणून आम्ही आज इथं कामाला हजर आहोत.
अनेक व्यवसाय पूर्ण बंद झाले आणि कष्ट करून कमावणारे हात याचना करू लागले. अशा वेळी या रोपं तयार करण्याच्या कामामुळे पुन्हा एकदा त्यांना मोठा आधार मिळालाय.
आमच्या कुटुंबावर खूप अडचण आली. आता वर्षभर आम्ही घरी बसून होतो, आम्हाला कुठला रोजगार नव्हता. माझे मिस्टर कामाला जातात, पण ते सध्या घरीच असतात वर्षभरात. मुलगा शिकतोय, पण शिक्षणाची पण अडचण आहे, त्यामुळे आम्हाला कुठलं काम नाही. आज चोरगे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला हे कलमं लावायचं, कलमं बांधायचं असं काम मिळालं आहे. त्यामुळे आम्हाला आता थोडंसं रोजगार मिळतो आहे. त्यामुळे आता थोडं थोडं आमच्या घराला हातभार लागतो आहे आम्ही कामाला आल्यामुळे. आज महिनाभर आम्ही इथे काम करतो आहे.
ग्रामीण भागातल्या या महिला मात्र हार न मानता आलेल्या परिस्थितीशी दोन हात करतायत. जगण्याची ही लढाई त्या नक्कीच जिंकतील.